भावांमधलं प्रेम कसं याचं उदाहरण रामायणात आहे. जेव्हा प्रभू श्री ram वनवासात गेले आणि त्यानंतर जेव्हा भरत घरी परत आला, ज्या वेळेला जेव्हा त्याला हा सगळा प्रकार कळला तेव्हा भरत राजांनी आपल्या आईला सांगितलं की अरे दुष्ट आहेस तू, तुला मी आई म्हणूच शकत नाही. माझा प्राण, माझं शरीर आणि माझा श्वास हे तू वेगळं केलंस. माझे प्रभू श्री ram माझा श्वास आहेत आणि तू त्यांना माझ्यापासून चौदा वर्ष वेगळं केलंस. कशासाठी? तर मी राजा व्हावा म्हणून. तर अशा भावासाठी मी अख्खं राज्य वाळून टाकीन, पण मला हे राजापद नको आणि तुझ्या या दुष्कृत्यासाठी मी तुला कधी आयुष्यात आई म्हणणार नाही. असं छोट्या भावाचं प्रेम आपल्या मोठ्या भावावर असावं. आणि दुसरा अनुभव, दुसरा एक किस्सा, जेव्हा कुंभकर्णाला युद्धाच्या वेळेला जागं केलं जातं आणि त्याला जेव्हा रावण सांगतो की आता तुला रामाशी युद्ध करायला जायचंय, तो त्याची आज्ञा, मोठ्या भावाची आज्ञा म्हणून तो युद्धाला जातो. पण तो त्याला सांगून जातो की तू चूक केलीस, की तू सीतेला साक्षात जगदंबेला उचलून आणलंस, अपहरण केलंस, हे चूक केलंस, पण तू मोठा भाऊ आहेस आणि तुझ्या वचनाचं पालन करणं माझं कर्तव्य आहे, म्हणून मी युद्धाला जाईन आणि मृत्यूलाही कवटाळीन. असं छोट्या भावाचं प्रेम मोठ्या भावावर असावं. खडे बोल सुद्धा सुनावले पाहिजेत आणि वेळेप्रसंगी जीवाची बाजी सुद्धा लावता आली पाहिजे. आणि मोठ्या भावानी कसं असावं याचं तर साक्षात श्रीरामच उदाहरण आहे. मी त्यांच्याबद्दल काय बोलू. असे जर भाऊ असले कितीतरी गोष्टी सहज टाळता येतील, कितीतरी पेच प्रसंग सहज टाळता येतील. विचार करा.